सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सटाणा. आवक पंधरा हजार पाचशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पाच रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक अठरा हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर. आवक आवक एक हजार सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक सहा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर चारशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.